तर वाऱ्याने जाऊ राहिलं बाजूला. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर बरेच राहा, काळजी घ्या, कारण सध्या व्हायरल इन्फेक्शन खूप चालू आहे आणि डेंग्यूची साथ पण खूप चालू आहे. तर पावसाळ्याचं सीझन आहे, जिथं कुठं तुमचं खराब पाणी साचलेलं असेल ना, आपलं फुटलेले घमिले किंवा असं टायरांमध्ये जे साचलेलं पाणी असतं ना पावसाचं, तर ते पाणी साचू देऊ नका, जेणेकरून व्हायरल इन्फेक्शन म्हणजेच आणि डेंग्यूची जी साथ आहे त्याची आपल्याला लागण होणार नाही. कारण दवाखान्यामध्ये भरपूर गर्दी आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये ना डेंग्यूचे हे आढळू राहिले. तर काळजी घ्या, तुमची घ्या, स्वच्छ परिसर ठेवा साईडचा, म्हणजे डेंग्यूची साथ येणार नाही. तर आज आहे हरतालिका आणि आज माझा चालू आहे स्वयंपाक. तर पोळी बघा किती छान फुगलेली वरती. तर आज तीनच माणसांचा स्वयंपाक आहे, मला आहे उपवास हरतालिकेमुळं. तर टमाट्याची भाजी केलेली आणि पोळ्या चालू आहे. बाहेर जाऊ नको, पाऊस येऊ राहिला, सर बाजूला. तर आमचा नारू लय ताण देतो, सारखा बाहेर जाऊ राहिला, पाऊस आहे त्याच्यामुळं. बाहेर जाऊ नको, पाय भरून लगेच घरामध्ये येतो परत डबल पाय भरून. चला तर मी घेते पटपट स्वयंपाक आवरून. आणि जे कोणी नवीन असेल तुम्ही तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. पाऊस चालू झाला का गं? धुणं सगळं वल्ल होऊन जाईल आता. इथं चालू आहे माझ्या सकाळी सकाळी पोळ्या आणि सकाळी सकाळी कसं डब्यांचं कवर असल्यामुळे ना स्वयंपाकाचं पण लय कवर होऊन जातं. तर भाजीचं दोघांना केलेलं आहे टमाट्याची भाजी आणि दीदीचं आहे कोरडी भाजी, ती काही रशाची भाजी नेत नाही. आणि मला आहे आज उपवास हरतालिका, तर त्याच्यामुळे स्वयंपाक फक्त तिघांचाच आहे आज. ते धुणं धुणं उपयोग नाही झाला पाहिजे, किती पाऊस येऊ राहिला त्याच्यावर. तिकडे माग शेडमध्ये टाकलं असतं वाळत. इथं ठेवलं चहा गाळून, या सर्वांनी चहा प्यायला. आणि आज सकाळी सकाळी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे, बाहेर खूप पाऊस चालू आहे. चांगला इथं सकाळी सकाळी येतो आणि दिवसभर उघडून जातो, पण सकाळी सकाळी चिडचिड करून टाकतो. आणि नेहमीप्रमाणे चालू झालाय बाहेर पाऊस आणि चिकचिक बघा जनावरांखाली किती झालेली आहे. पाऊस जर आला ना तर जनावरांचे जास्त हाल होते. आणि इकडं आहे धुण्याचे हाल, इकडं काढायचं आणि मध्ये परत राहू राहू काढघाल करावं लागते.
तर बघा, तो पावसाची उघडण्याची वाट पाहू राहिला, कधी पाऊस उघडेल आणि कधी मी बाहेर जाईल. त्याला सकाळचं आम्ही घरातच लावून धरलेले. मागच्या रूममध्ये जागा आहे बरं का, पण तो काही तिकडे चुल्यापाशी बसत नाही. आणि सकाळचा आताच बसलेलाच होते, त्याला पण कंटाळा येतो, तर त्याच्यामुळं तो चाललाय परत मागं. बघा, तिथं नको बसू, बाहेर जाय, जाय तुझ्या तुझ्या रूममध्ये बाहेर उठ, जाय तिकडे बाहेर. सांगितल्यावर ऐकतो बरं का, त्याला सगळं कळतं. आपण आणि चालू तिथं चहा प्यायचं काम झालं का? चहा प्यायचा निवांत बसती आता, मस्त, टेन्शन नाही, काही नाही. 10 वाजता शाळा आहे, तर चालू आहे आवरायचं काम पटपट. तर बघा, मस्त शेंगा आलेले आहे बघा, गवारीच्या शेंगा. तर गणपतीला जे पाच भाज्या लागते ना, तर त्याच्या चालू होऊन जातले. बघा किती छान शेंगा, दाखव की इथून जवळ. हे बघा, मस्त शेंगा लागलेल्या आपल्या गवारीला. तर गणपती बाप्पाची या पाच भाज्यामधून भाज्या आपल्या होऊन जाणार आहे. आणि खूप झाड होते बरं का, पण ते ना पातळ पडल्यामुळे ना, म्हणजे खाऊन घेतले ते कशाने तरी, नाही तर भरपूर झाडं होते. तर आमच्याकडे आहे ना, हरतालिकेच्या दिवशी ना आंघोळ करण्याच्या अगोदर तर आपला आघाड्याची जी काडी असते ना, आघाड्याचं झाड असतं एक, आणि त्या झाडाचे 21 काड्या चावून आणि त्या टाकायच्या, म्हणजे 21 काड्या चावून टाकायच्या आणि मगच आंघोळ करायची. आणि आपण आवळा जो असतो ना आवळा, तर त्या आवळ्याने डोकं धुवायचं त्या दिवशी. तर कोणाकोणाकडं हरतालिकेचे काय काय नियम आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं आघाडीची जी काडी असते ना, आघाड्याच्या काड्या चावून टाकणे आणि आवळ्याने डोकं धुणे, हे दोन प्रकार केले जातात हरतालिकेच्या दिवशी आंघोळ करण्याच्या अगोदर. तर तुमच्याकडं काय आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हणजे प्रत्येक गाव बदललं ना की प्रथा बदलते, जिल्हा बदलला की प्रथा बदलते. तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आज म्हणजे कुठं याच्या अगोदर नंतर पण कुठं करतात काही सांगता येत नाही, पण आमच्या इकडे तर करतात निफाड तालुक्यामध्ये की आघाड्याची काडी चावायची आणि आवळ्याने डोकं धुवायचं.